हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना दादा.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आमच्या भागामध्ये पावसाला सुरुवात झाली आणि बऱ्याच शेतकरी मित्रांचे असे फोन येत आहे की तोडकर सरांनी जो अंदाज दिला त्याच अंदाजाप्रमाणे आमच्या भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे.
हं. हं. हं, हं.
आणि सर, यापूर्वी तुम्ही म्हटलं होतं की हा पाऊस जर झाला नाही तर तुम्ही अंदाज देणे बंद करणार आहात.
हं. हं, हं.
आणि सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के पावसाला सुरुवात झालेली आहे. तर आता बरेच शेतकरी मला विचारत होते की सरांपासून रेकॉर्डिंग घ्या आणि हा पाऊस पाऊस किती दिवस राहणार आणि कोणत्या स्वरूपाचा राहणार आणि कसा राहणार याबद्दल एक सविस्तर अपडेट द्या सर तुम्ही शेतकऱ्यांना.
नक्कीच अपडेट तर देणारच आहे, पण तत्पूर्वी शेतकऱ्यांना जो काही मी अंदाज बंद करण्याची भाषा केली होती, ही शब्द जे आहेत ना, हे तुम्हाला धीर देण्यासाठी होते.
हो हो
म्हणजे जोपर्यंत तुम्ही समजू शकता की ही मोबाईलचा अंदाज नाही आहे, मोबाईलच्या ॲपचा हा अंदाज नाही आहे, भंपकपणा बिलकुल नाही आहे. कोणी जर चुकीचे थंबनेल टाकून जुने व्हिडिओ वापरत असेल तर ते चॅनलच्या ऐवजी तुम्ही Sachin thakare आपल्या प्रयोगशाळेशी जोडलेले आहेत, त्यांना सबस्क्राईब करून ठेवा.
हो हो
हा माणूस रोज रात्रंदिवस मेसेज करू करू माझ्या रेकॉर्डिंग्स घेतोय आणि एवढ्या तळमळीने विचारतोय.
बरोबर
प्रत्येक भागाची माहिती मला फोन, तुम्हाला रेकॉर्डिंग घेण्याच्या अगोदरही आमचं ठरलेलं असतं की साहेब तुम्ही ह्या भागाबद्दल बोला. एवढा हा Sachin thakare तुमच्यासाठी काम करतोय.
बरोबर आहे.
ह्या मुलांसाठी तुम्ही, मला तरी वाटतंय आजच्या व्हिडिओमध्ये दहा हजार लाईकचा वर्ष तुम्ही कराल. कारण की लाईक कशामुळे करा म्हणतोय की तुम्ही हिचं काम आवडलं यासाठी लाईकमुळे का त्याला पैसे मिळणार नाहीत आणि पैसे मिळालेच पाहिजे असे आपल्या मित्रांना सुद्धा, शेतकऱ्यांच्या मुलांना सुद्धा.
बरोबर आहे.
ठीक आहे, आता अंदाजाकडे बोलूया. जो काही निर्णय घेतला होता अंदाज बंद करण्याचा, हा तुम्हाला धीर देण्यासाठी होता आणि अंदाज बंद करण्यासारखं सिस्टीम सुद्धा नाही आहे, सगळीकडे पाऊस तो झालेला आहे.
हो
आणि एक मात्र निष्ठेने सांगेन मित्रांनो, जोपर्यंत मी तुमच्यासोबत प्रामाणिक आहे ना तोपर्यंत माझ्या तोंडामध्ये छत्रपती शिवरायांचं, शाहू फुले आंबेडकरांचं नाव कायम राहील. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या पावसाचा तुम्ही हव्यास करत होता तो पाऊस तुमची पिकं सडवल्याशिवाय राहणार नाही. या तीन दिवसामध्ये महाराष्ट्रातला शेतकरी पावसाला कदरल्याशिवाय राहणार नाही. सत्तर टक्के भाग तरी तो स कदरून टाकणारच आहे. अशी परिस्थिती विदर्भाची, मराठवाड्याची आणि पश्चिम महाराष्ट्राबरोबर खानदेशची सुद्धा आहे. ज्यांना सांगितलं जातंय, मी तुम्हाला म्हटलं नव्वद टक्के व्याप्ती हा एकवीस जुलैच्या संध्याकाळपर्यंत पूर्ण करेल आणि ती ऑलरेडी झाली आहे. आता राहिला फक्त दहा टक्के भाग, तो म्हणजे पुण्याचा, साताऱ्याचा तुरळक तुरळक भाग राहिलेला आहे.
हो हो बरोबर.
खानदेशचाही समावेश आहे, धुळ्यांचा वगैरे. यांनीही टेन्शन घेऊ नका, थोडाफार विश्वास माझ्यावरती ठेवा. नक्कीच तुमच्या भागामध्ये येत्या चोवीस तासाच्याही आतमध्ये सोडलेल्या भागांना सुद्धा पाऊस दाखवणारच आहे.
हं, हं.
आणि ही सिस्टम का होते, यामागचं सायन्स काय आहे तुमच्यापर्यंत आज उलगडून टाकतो की महाराष्ट्रात बनलंय एल पी प्रेशर, ज्या एल पी प्रेशरचा प्रयोग आपण आपल्या प्रयोगशाळेमध्ये करतोय आणि ना ठाम जो निर्णय आहे तो शब्दामध्ये नाही आहे, बोलण्यामध्ये नाही आहे, सहानुभूतीसाठी हे बोलत नाही.
हो
त्यामध्ये ती सिस्टम दिसली की तिथे गरमीची लेवलची जी वाफ आहे, धागा ढगांचं जी काही मायक्रॉनमध्ये जी काही जाडी असते ही ढगांना दुप्पट करण्यामध्ये यश आणते. म्हणजे तुम्हाला असं वाटेल त्यावेळी की आमच्याकडे वातावरण नव्हतं पण एवढा पाऊस होईल असं वाटतही नव्हतं. हा चमत्कार नाही, याच्या मागे सायन्स देखील आहे आणि छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद कमीत कमी माझ्या तरी पाठीमागे असेल असं मला वाटतंय.
बरोबर. हो.
आता बघूयात पुढचे अपडेट.
तर बघा, पंचवीस जुलैच्या नंतर पाऊस बऱ्याच जणांनी सांगितलाय, ठीक आहे, त्यांचाही अंदाज मागे पुढे होत असतो, असं काही नाही. पण पंचवीस जुलैच्या आतमध्ये महाराष्ट्रातला सगळा कानाकोपरा पावसाच्या रडारवरती येऊन कदरून जाईल अशी परिस्थिती आहे. पिकांना जास्त पाणी चालत नाही, पंधरा दिवसाची उघाड चालते, पण दोन दिवसाचा पाऊस सहन होत नाही अशी परिस्थिती मित्रांनो तुम्ही दरवर्षी शेती करताय हे अनुभवातून सांगतो आहे. आता बघूयात आज पूर्व विदर्भ मराठवाड्यामध्ये पुन्हा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद संध्याकाळच्या बारा वाजेपर्यंत नक्की होईल. त्यानंतर परिस्थिती खानदेशची सुद्धा ह्या चोवीस तासामध्ये पूर्ण व्याप्तीची होऊन जाईल. दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये कालही चांगला पाऊस झाला आहे, तर अजूनही त्या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची नोंद होईल. पावसामध्ये एल पी प्रेशर जे आहे ते पंचवीस तारखेपर्यंत कायम राहणार आहे. त्यामुळे परिस्थिती आता कसे सोडलेच भाग नाही, त्यामुळे प्रत्येक भागांचं नावही घ्यायला मला आवडत नाही आहे.
हो.
त्यामुळे प्रत्येकांना फक्त जे काही बोलायचं आहे मुद्देसूद बोल पद्धतीनं की तुम्ही चिंता करू नका, धीरासा सोडू नका. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठे रिमझिम झाला आहे, कुठे समाधानकारक झाला आहे, तुमचे पिकं तर आजपासून सुकणार नाही याची गॅरंटी आहे. मात्र हा अंदाज असतो आणि येत्या चोवीस तासामध्ये अजूनही चित्र स्पष्ट होईल. आणि जे काही निगेटिव्ह कमेंट्स मला आले होतात, तुमचा मला राग नाही, मला तुमचा मित्र बनवा, मी हवामान तज्ज्ञ नाही हे तुम्हाला स्पष्ट सांगतोय.
बरोबर आहे.
मी माझ्या प्रयोगशाळेअंतर्गत प्रयोग करतोय आणि मला तुम्ही मित्र म्हणून आवडताल. मला तुम्ही मी तुमचा साहेबही नाही आहे, साहेब फक्त बाबासाहेबच आहे, राजा फक्त शिवछत्रपती आहे. हे जे काही महाराष्ट्रामध्ये आताच्या ह्या कलयुगामध्ये साहेब बनलेत, कोणी राजा बनलाय, कोणी स्वतःला राजे म्हणतोय, दाढ्या वाढून शिवरायांचं रूप धारण करतोय आणि तिकडे तुकारकीपणा करतोय, या राजांना काहीही भाव देऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की शेतकऱ्यांना ज्या ज्या वेळेस अतिशय भयंकर परिस्थिती जाणवू लागेल त्यावेळेस आवर्जून तुम्ही Sachin thakare यांच्या चॅनलवरती आपली कमेंट पिन करा. दोन दिवस एक दोन दिवस लेट पण ठाम निर्णय घेऊन असेच अंदाज देत राहील. आणि शेतकऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. एकी करा, एकीशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही. पावसासंदर्भात तुम्ही कमेंट करा. दुपारनंतर Sachin thakare यांच्या चॅनलमध्ये एक व्हिडिओ येणार आहे, त्या व्हिडिओमध्ये राहिलेले भाग किंवा ह्या ज्या भागांना खरंच जी बेकार कंडिशन आहे किंवा आता काही शेतकरी म्हणतील पाऊस कधी उघडणार आहे दोन दिवसानंतर, तर खतं पाणी औषध फवारण्यासाठी दिवशी नियोजन सांगितले जाईल.
हो.
त्यासाठी मला कमीत कमी ह्या ठाकरेंच्या जिथे जिथपर्यंत व्हिडिओ पोहोचला आहे तिथपर्यंत शेतकऱ्यांनी सबस्क्रायबरच्या रूपाने त्यांना साथ द्या, कारण की हे माझं तरी चॅनल नाही आहे, हे प्रयोगशाळेशी जोडलेलं चॅनल आहे. आणि याच्या माध्यमातून एवढं सांगेन की तुमचे जे काही प्रश्न आहेत तुम्ही ठाकरेला तुमचा मित्र बनवून त्याला ते विचारा. त्याला विचारणं मला भाग मला विचारणं भाग आहे, तो विचारतो सुद्धा आहे, पण तुम्ही तिथे विचारत नाही.
बरोबर.
तुम्ही पाऊस एक दिवस थोडाफार मागे पुढे झाला तुम्ही डायरेक्ट निगेटिव्हिटी करताय. अरे आपल्याला आधीच कोणी वाली नाही आहे, कोणतरी कसं तरी सांगतंय, याच्याकडे थोडंसं लक्ष देऊन ऐका. आणि मला अजूनही म्हणायचं आहे ठाकरे सर की मला वाटतं परभणीला, लातूरला, बीडला, नांदेडला एक मॅसेज आला होता दोन दिवसापूर्वी एकोणीस जुलैला की मुसळधार पाऊस पडणार आहे शासकीय यंत्रणेचा.
हं. हो, हो.
अ, त्यामध्ये सांगितलं होतं की तीन ते चार तासामध्ये वारे वाहणार आहे जोराने. अहो त्या दिवशी प्युअर बकड होती ना.
हो हो बरोबर आहे.
शासकीय यंत्रणेचा हा असा मेसेज पेक्षा आम्ही कितीतरी पट बरे आहोत हे देखील सांगण्याचं काम करतोय. आणि हे अंदाज सक्सेस झाला म्हणून एवढं बोलत नाहीये. तुम्हाला असे अंदाज अजूनही द्यायचे आहेत आणि शेवटी हा अंदाज आहे आणि निसर्ग आहे. एखादा दिवस मागे पुढे होईल. मी देव नाही, मी हवामान अभ्यासक नाही, हे मात्र स्पष्ट बोलेन.
बरोबर आहे. आणि सर त्यापूर्वी हवामान विभागाच्या माध्यमातून माध्यमातून बी असं सांगण्यात आलं होतं की हा पाऊस जो आहे हे शेवटच्या आठवड्यात आहे जुलैच्या.
हं. हं. हं, हं.
परंतु तुम्ही सर सोळा तारखेला सांगितलं होतं की हा पाऊस वीस तारखेपासूनच सक्रिय होणार आणि एकवीस तारखेला बऱ्याच भागातनी आणि बावीस तारखेला त्याच्यापेक्षा जास्त भागातनी आणि तेवीस भागाला आपलं तेवीस तारखेला म्हणजे सर्वदूर पाऊस पडणार.
सर्वत्र.
आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आज आमच्या भागामध्ये जोरदार व अतिजोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि तुमचा अंदाज शंभर टक्के खरा ठरलेला आहे आणि मागील बरेच जो अंदाज आहे ते बी शंभर टक्के खरेच ठरलेले आहे तुमचे. तुमचा आतापर्यंतही फेल अंदाज कोणताच गेलेला नाही.
नक्कीच तुम्हालाही शुभेच्छा. शेतकऱ्यांसाठी तुम्ही तुमचं काम सोडून व्हिडिओ एडिटिंगच्या माध्यमातून फेस यूट्यूब असेल, तुमच्या फेसबुक किंवा तुमचं इंस्टाग्रामला देखील तोडकर हवामान ऑफिशियल नावाने पेज आहे, त्याबद्दल तुमचे विशेष आभार.
हो हो हो.
शेतकऱ्यांना अशीच मदत करत राहा. चॅनलच्या माध्यमातून असो कुठल्याही माध्यमातून तो अंदाज पोहोचवा, कारण की व्हॉट्सअप ग्रुपवरती फक्त एक हजार लोकांना मेसेज पोहोचतो.
हो.
तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठलीही अपेक्षा न करता हा माहिती प्रोव्हाइड करता. तुमच्या भागातील माझं प्रेम. जय शिवराय. धन्यवाद.
Okay okay धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.